नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. पाहूयात काही ठळक घडामोडी. वस्तू आणि सेवा करासंदर्भातल्या चार विधेयकांना राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज मंजुरी दिली. वस्तू आणि सेवा कराविषयी राज्य, केंद्रशासित प्रदेश, राज्यांना देण्यात येणारी नुकसान भरपाई आणि एकात्मिक वस्तू आणि सेवा कर या चार विधेयकांना संसदेच्या नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मंजुरी मिळाली. राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतर आता वस्तू आणि सेवा कर विधेयकाचा मार्ग मोकळा झाल्याचं. मतदान केल्याची पोचपावती न देणाऱ्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राच्या वापराला आव्हान देणाऱ्या बसपाच्या याचिकेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं आज केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगाकडून स्पष्टीकरण मागवलं आहे. निवडणूक आयोग आणि केंद्र सरकारनं 8 मे पर्यंत प्रतिसाद द्यावा असं न्यायमूर्ती जे चेलमेश्वर यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं म्हटलं आहे. मतदानाच्या वेळी मतदाराला मतदान केल्यानंतर त्याची पोचपावती न देणाऱ्या मतदान यंत्राच्या अचूकतेबाबत शंका असून मतदाराला आपण मतदान केल्याचा पुरावा आवश्यक असल्याचं मत ज्येष्ठ विधिज्ञ पी चिदंबरम यांनी बसपाची बाजू मांडताना सांगितलं. मतदान यंत्रांचं हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरमध्ये फेरफार करणं शक्य असल्याचं वृत्त असून या यंत्रांमध्ये फेरफार करण्याची शक्यताही असल्यानं मतदानाची पोचपावती आवश्यक असल्याचं चिदंबरम म्हणाले. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज राष्ट्रपती भवनात झालेल्या एका समारंभात पद्म पुरस्कार प्रदान करण्यात आले. सुंदरलाल पटवा यांना मरणोत्तर जाहीर झालेला पद्मविभूषण पुरस्कार त्यांच्या वतीनं स्वीकारण्यात आला. सद्गुरू जग्गी वासुदेव, के. जे. येसुदास यांनाही पद्मविभूषण सन्मानानं गौरवण्यात आलं. चो रामास्वामी यांना मरणोत्तर पद्मभूषण तर पंडित विश्वमोहन भट्ट, डॉक्टर देवीप्रसाद द्विवेदी यांना पद्मभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर आप्पासाहेब धर्माधिकारी, साक्षी मलिक, संजीव कपूर, जितेंद्रनाथ गोस्वामी, भावना सोमय्या, दीपा कर्माकर, कैलाश खेर, विकास शिवेगौडा, अनुराधा कोयराला, इली अहमद, बिपिन गणात्रा यांना पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात आलं. 8 राज्यातल्या 10 विधानसभा मतदारसंघातल्या पोटनिवडणुकांमध्ये भाजपनं सर्वाधिक 5 जागा जिंकल्या आहेत, तर काँग्रेसला 2 जागांवर विजय मिळाला आहे. तृणमूल काँग्रेसनं 1 जागा जिंकली आहे. दिल्लीमध्ये भाजप शिरोमणी अकाली दल आघाडीनं दणदणीत विजय मिळवला. मध्य प्रदेशात बांधवगड आणि उमरया, हिमाचल प्रदेशात भोरांज, आसाममध्ये धेमाजी मतदारसंघात भाजपनं विजय मिळवला आहे. कर्नाटकात गुंडलूपेठ आणि नंजनगुड या 2 जागा जिंकण्यात काँग्रेसला यश आलं. पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसला एका जागेवर विजय मिळाला. श्रीनगर लोकसभा क्षेत्रात येणाऱ्या 38 मतदान केंद्रांवरही आज फेरमतदान झालं.
राज्यामधल्या शहरांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी अमृत आणि नगरोत्थान अभियानाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या 28 प्रकल्पांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज ई भूमिपूजन झालं. एकाच वेळी 28 प्रकल्पांचं ई भूमिपूजन होणारा हा राज्यातला पहिलाच उपक्रम आहे. 28 शहरांमध्ये होणाऱ्या या प्रकल्पासाठी 1622 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. अमृत अभियानांतर्गत अंबरनाथ, कुळगाव बदलापूर, हिंगणघाट, इचलकरंजी, अकोला, जळगाव, यवतमाळ इथं पाणी पुरवठा योजना सुरू आहेत, तर नाशिकमध्ये मलनिस्सारण योजना राबवली जाणार आहे. 8 शहरांमधले सुमारे 827 कोटी रुपयांचे हे प्रकल्प आहेत. नगरोत्थान योजनेअंतर्गत चिखलदरा पाणीपुरवठा, रोहा नदी सौंदर्यीकरण, गडचिरोली भुयारी गटार योजनांसह 20 शहरांमध्ये सुमारे 795 कोटी रुपये खर्चाचे विविध प्रकल्प राबवले जाणार आहेत. राज्यात पंचायत राज संस्थांमध्ये महिलांचं प्रमाण लक्षणीय वाढलं असून ही अतिशय समाधानाची बाब आहे. हे महिला सक्षमीकरणाच्या चळवळीनं गती घेतल्याचं द्योतक आहे, असं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं. मुंबईत आज यशवंत पंचायत राज अभियानांतर्गत पंचायत राज संस्था तसंच गुणवंत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राज्यपालांच्या हस्ते विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासात पंचायत राज संस्था महत्त्वपूर्ण योगदान देत आहेत असं सांगत देशात सर्वाधिक चांगलं काम करणारं ग्रामविकास खातं हे महाराष्ट्राचं आहे असं त्यांनी यावेळी बोलताना नमूद केलं. या पुरस्कार वितरण सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, राज्यमंत्री दादाजी भुसे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी लातूर, सोलापूर आणि जळगाव जिल्हा परिषदांना तर खानापूर, विटा, देवगड आणि अचलपूर पंचायत समित्यांना गौरवण्यात आलं. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उद्या नागपूर इथं होणाऱ्या विशेष कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. या नागपूर दौऱ्याविषयी पंतप्रधानांनीच ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिली आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी संलग्न असलेल्या पवित्र दीक्षाभूमीला भेट देऊन आपण प्रार्थना करणार आहोत. तसंच नागपूरकरांच्या राहणीमानावर सकारात्मक परिणाम करणाऱ्या विविध विकास कामांचा प्रारंभ आपण उद्या करणार आहोत. नागपूर परिसरात IIT, IIM आणि एम्स यांच्या कामांना उद्यापासून प्रारंभ होईल. तसंच कोराडी औष्णिक ऊर्जा प्रकल्पाचं उद्घाटन केल्यानंतर एका सार्वजनिक सभेला मार्गदर्शन करणार असल्याचं पंतप्रधानांनी ट्विटरवर म्हटलं आहे. डिजिटल आर्थिक व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी सुरू केलेल्या डिजिधन मेळाव्यातल्या भाग्यवान विजेत्यांची सोडत काढून बक्षिसांचं वितरण करण्यात येणार आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातला समृद्ध भारत साकारण्याच्या दृष्टीनं आपलं सरकार दमदार वाटचाल करत असल्याचंही यावेळी मोदी यांनी म्हटलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.